26.
326 रुपये.
30, 30.
330 रुपये.
35.
35 रुपये.
40.
40 रुपये, 41 रुपये.
41. 45.
345 रुपये, 51 रुपये.
52.
352, 53, 55 रुपये, 56 रुपये.
56. 57.
57 रुपये, 58 रुपये.
60.
60 रुपये, 61 रुपये.
62.
62 रुपये, 65 रुपये.
66.
366 रुपये, 367 रुपये, 367 रुपये करा सच्याला. 700 रुपये, 711 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 755 रुपये, 60 रुपये, 765 रुपये, 765 रुपये, 70 रुपये, 775 रुपये, 80 रुपये पूर्ण करू का? 775, 80 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 800 रुपये करा, 800 रुपये. हा, 10 मध्ये 5 गेली. 400, 500 रुपये, 511 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 552 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, 575 रुपये, 76 रुपये, 78, 80 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये. संदीपला एक संदीप बर, एक संदीपला करायचं. 200, 250 रुपये, 300 रुपये, 300, 500 रुपये, 500 रुपये, 511 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 600 रुपये, 611 रुपये, 615 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 652 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 60 रुपये, 61, 65 रुपये, 66, 70 रुपये, 71, 72 रुपये, 75, 675 करा अश्विनला. एक घेवडा 500, 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये करायचं का अक्षयला? 900 रुपये करा अक्षय. एक भेंडी, एक भेंडी 300, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये देऊ का? 400 रुपये, 400 रुपये करा सच्याला. 300, 350, 400 रुपये, 411 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 455 रुपये, 60 रुपये, 80 रुपये, 500 रुपये, 511 रुपये, 511 रुपये करा. 300, 350 रुपये, 350, 400 रुपये, 400 रुपये, 411 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 455 रुपये, 60 रुपये, 470 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 500 रुपये, 500 रुपये करा, 500 रुपये सच्याला.